मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया अशातच रिलीज झालेल्या विजय सेतुपतीच्या महाराजा या चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स. सोबतच जाणून घेऊया की ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे हा चित्रपट एवढा हिट ठरला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 20 कोटी रुपयांच्या बजेटमध्ये तयार झालेल्या या चित्रपटाने तब्बल 107 कोटी रुपयांची कमाई केली आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया की ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे महाराजा हा चित्रपट एवढा हिट ठरला आहे. मित्रांनो, साऊथचा सुपरस्टार विजय सेतुपती आणि ॲक्टर डायरेक्टर अनुराग कश्यपने या चित्रपटात मुख्य भूमिका साकारल्या आहेत. यापैकी विजय सेतुपतीने या चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे आणि हाच या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, निथिलन स्वामीनाथननी हा चित्रपट डायरेक्ट केला आहे. मित्रांनो, निथिलनने डायरेक्ट केलेला हा दुसराच चित्रपट आहे. निथिलनने या चित्रपटाचं डायरेक्शन अगदी चांगल्या प्रकारे केलं आहे आणि हाच या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, चित्रपटाच्या स्टोरीबद्दल सांगायचं झालं तर ही स्टोरी आहे महाराजा आणि त्याच्या मुलीची. चित्रपटात विजय सेतुपतीने महाराजा या कॅरेक्टरचा रोल प्ले केला आहे. एके दिवशी महाराजाच्या घरून त्याच्या कचऱ्याचा डब्बा काही चोर चोरी करतात. आता हा चोरी झालेला कचऱ्याचा डब्बा शोधून देण्यासाठी महाराजा पोलिसांना 7 लाख रुपये देण्यासुद्धा तयार होतो. तर या कचऱ्याच्या डब्यात असं काय होतं ज्याच्यासाठी महाराजा पोलिसांना 7 लाख रुपये देण्यास तयार होतो, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट पाहावा लागेल. मित्रांनो, या चित्रपटाची थीम ॲक्शन थ्रिलर आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला ॲक्शन थ्रिलर चित्रपट पाहायला आवडत असतील तर तुम्ही हा चित्रपट नक्की पाहावा. मित्रांनो, माझ्याकडून या चित्रपटाला 5 पैकी 3 स्टार्स. तर मित्रांनो, आपण महाराजा हा चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.